आता तेवढंच नाही तर ही बोगस मतं व्हायले बाप्पाच्या निवडणुकीमध्ये, लोकसभेमध्ये मतदान बोगस झाले, याच्यावर कोर्टात गेलो, हायकोर्टात गेलो. हायकोर्टानं 122 बूथ अतिसंवेदनशील म्हणून घोषित केले.
आपल्या लोकसभेनंतर.
लोकसभेनंतर हायकोर्टानं घोषित केल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं की तिथं सक्षम अशी CRFच्या जवान लावून त्या ठिकाणी मतदान घ्या, इन कॅमेरा मतदान घ्या.
इन कॅमेरा घ्या, कॅमेरे बंद पडले.
तुम्ही बघितलं, मी एका कॅमेऱ्यावर गेलतो सकाळी 8:15ला धर्मापुरीला. 40 वर्षानंतर मी एका बूथला गेलतो धर्मापुरीला. 40 वर्षात त्या माणूस बूथवर सुद्धा कुणी माणूस जात. 40 वर्ष बूथला गेलो तर तुम्ही बघितलं की ते तुमचा तो व्हिडिओ गाजला मीडियावर की माझ्या सगळ्या अंगावर यायची वेळ आली. सगळे माणसं तिथं सगळं भांडण ते आमचं राज्य आहे इथं, इथं असलं सरकारचं राज्य चालत नाही, आमचं राज्य असतं स्वतंत्र. तुम्ही इकडे आलातच कस काय? हा प्रश्न मला उमेदवाराला विचारायला लागले की तुम्ही या बूथवर कस काय आलात? म्हणजे ज्या गावात 5 बूथ आहेत त्या गावात तुम्ही कस काय आलात? हे जर उमेदवाराला प्रश्न विचारत असतील तर मतदारांनी काय करायचं? सर्वसामान्य माणसाचा, सर्वसामान्य मतदार हा परळी तालुक्यातला हतबल झाला साहेब.